मिट्टी से पत्थर बन रहा है बेकरार है. त्याचा स्वभाव बदललेला आहे जरा, पात्र ॲड झालेलं आहे, अ, गोष्ट थोडी बदललेली आहे, लुक बदललेला आहे. म्हणजे आधी जरा वेस्टकोट आणि हे होतं, रादर बराच काळ झाला कारण कोर्ट केस वगैरे ते सगळं चालू होतं, तर ते पण काय घातलं नव्हतं, घरातले कपडे किंवा कॅज्युअल वगैरे असा शर्ट पॅन्ट असा झोनवरती होतं. त्यामुळे खूप दिवसांनंतर पुन्हा अ, हे काय कोट वगैरे अशा पद्धतीचे कपडे आलेले आहेत आणि आमच्या डिझायनरनी लीपनंतरचं हे सगळं केलेलं आहे, त्यामुळे अ, छान मजा येते मला. कॅज्युअल टी शर्ट वगैरे आहे, जरा रिलॅक्स आहे, त्यामुळे एक वेगळा लुक. मी अगेन मी स्वतः कधी असे कपडे घेतलेले नाहीत किंवा असे घातलेले नाहीत, त्यामुळे वेगळं काहीतरी करायला मिळतं, त्याचा आनंद आहे. अ, हो, बदल म्हणजे लीप घेतलेला आहेच आम्ही आता आणि अ, अ, मयुरी पण ॲड झाली आहे, एक नवीन पात्र ॲड झालेलं आहे आणि अ, सार्थकचं पण आता कॅरेक्टर बदललेलं आहे जरा. कॅरेक्टर बदललं म्हणण्यापेक्षा गेल्या सहा वर्षामध्ये ज्या गोष्टी घडल्या किंवा सहा वर्षाच्या आधी ज्या गोष्टी घडल्या त्याचा त्याच्यावर जो इम्पॅक्ट पडला त्याच्यामुळे त्याचा स्वभाव बदललेला आहे जरा. अ, आत तो खूप अ, अ, गुरफटला आहे स्वतःमध्ये, एका कोशात गेला आहे, त्यामुळे काहीतरी वेगळं करायला मिळतंय मला, त्याचा अ, त्याची मी मजा घेतो आता सध्या. हं. एक जुना शेर आहे, तो मला नीट आठवत नाही, पण अर्ज आहे. हम्म.
इर्शाद.
मिट्टी से पत्थर बन रहा है बेकरार है, मिट्टी से पत्थर बन रहा है बेकरार है, तेरी बारिश का हो रहा ये इंतजार है.
वा वा. कोणाला डेडिके डेडिकेट करशील हे?
अरे कोणाला, पावसाला, अजून कोणाला? <laughs> प्रेक्षकांना मी सांगेन की अ, साडेसहा वाजता आमची सिरियल बघा स्टार प्रवाहावरती. आणि आता लीप घेतलेला आहे आम्ही आणि अ, अ, नवीन कॅरेक्टर ॲड झालेला आहे, अ, गोष्ट थोडी बदललेली आहे, त्यामुळे अ, नवीन ट्रॅक्स आहेत, नवीन कॉन्फ्लिक्ट्स आहेत, अ, त्यामुळे आम्हाला पण करायला मजा येते आणि मला खात्री आहे की तुम्ही बघा, तुम्हाला पण बघायला मजा येईल. त्यामुळे साडेसहा वाजता स्टार प्रवाहावरती बघायला विसरू नका. मन धागा धागा जोडते नवा.